तुम्हाला पर्सनली ajmera fashion यायचं आहे तर तुमच्यासाठी चांगलं आहे, प्लस पॉईंट आहे. पण जर तुमच्यासाठी येणं पॉसिबल नाही आहे तर तुम्ही घरी बसूनही ऑर्डर करू शकतात ऑनलाईन. त्याच्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमच्या कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि त्या बिझनेसमध्ये तुम्हाला ग्रो करायचं असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे आणि ajmera fashion हमेशा तुमच्यासाठी अशा प्रकारच्या वस्तू घेऊन येत असतो. तर आज मी पर्टिक्युलर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जी हेवी साडी आहे, वर्कवाली साडी ज्याला म्हणतात, ती साडी पर्टिक्युलर बेस तो म्हणजे जॉर्जेट बेसवर आणि त्यावर वेगवेगळ्या प्रकारचं काम करण्यात आलेलं आहे. तर प्लीज ह्या व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा आणि जर जसं मी तुम्हाला स्टार्टिंगमध्ये सांगितलं बिझनेस करण्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर तुम्ही आमच्याशी जोडून करू शकता, कारण की आम्ही पहिले असे मैन्युफैक्चरर आहेत जे सरळ ह्या सगळ्या वस्तू एक रिटेलरला प्रोव्हाइड करतात. आता ह्या सगळ्या वस्तू म्हणजे कोणत्या? Sarees, kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून खूपच सगळ्या वस्तू. तर तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे की कमीत कमी भावामध्ये तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये खूप सगळ्या वस्तू मिळतात. तर चला आपण सरळ जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे. तर सगळ्यात आधी जे सॅम्पल आहे ते सगळ्यात म्हणजे की जॉर्जेट बेसवर, जसं मी सांगितलं आपण पर्टिक्युलर आज ओनली जॉर्जेट पाहणार आहेत. तर ही एकदम छान अशी सिंपल सोबर साडी आहे. आता याच्यामध्ये आपण याचा प्लस पॉईंट असं सांगू शकतो की याच्यामध्ये एक ट्रेडिशनल लुक देण्यात आलेला आहे, तो म्हणजे राजस्थानी बुट्टा कॉन्सेप्ट. आता तुम्ही हे जे पाहत आहेत ना, हा राजस्थानी मांगटिका बुट्टा ज्याला म्हणतात त्याची इथे डिझाईन करण्यात आलेली आहे ओव्हरऑल याच्या बॉडीमध्ये. आणि याची जी आपण बॉर्डर्सची जर गोष्ट करू साडीच्या, तर एकदम छान असा बॉर्डर कॉन्सेप्ट इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. तुम्ही इथे पाहत आहेत काही अशा प्रकारे जुळून हे बॉर्डर रेडी करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये हॅवी स्टोन वर्कचं काम करण्यात आलेलं आहे आणि रेशमचा धागा ज्याला म्हणतात ना त्याच्याने एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे. तर तुम्ही लुक वाईज पाहत आहेत, खूप छान वस्तू आहे आणि कलर तर तुम्ही पाहणार जॉर्जेट आणि हा green colour, bottle green colour, एकदम छान कॉम्बिनेशन आहे दोघांचं. आणि यामध्ये तुम्हाला खूप सगळे कलर्स मिळतात, सेट वाईज वस्तू मिळत असतात. त्या एक सेटमध्ये खूप सगळे कलर, खूप सगळे डिझाईन्स, खूप सगळे पॅटर्न्स तुम्हाला मिळतात. तर चला सरळ जाऊया आपल्या नेक्स्ट डिझाईनकडे, नेक्स्ट सॅम्पलकडे. तर नेक्स्ट जी साडी आहे ना, इथे छान असा अट्रॅक्टिव्ह हा पण पीस तुम्हाला मिळतोय.
आता याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या कलरचं कॉम्बिनेशन क्रिएट करण्यात आलेलं आहे. पहिले तर म्हणजे हा छान असा ऑरेंज कलर आहे, तुम्ही पाहताय अट्रॅक्टिव्ह पीस आहे आणि हा पर्टिक्युलर ना विचित्रा बेसवर तुम्हाला देण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, विचित्रा बेस आहे जो खूपच छान असा लुक देत असतो आणि त्याच्यावरची तुम्ही पॅटर्न पाहत आहेत, हा बुट्टा कॉन्सेप्ट, एक लाईन वाईज हा बुट्टा रेडी करण्यात आलेला आहे आणि थोडी मीडियम बॉर्डर कॉन्सेप्ट याच्यामध्ये आहे. याची बॉर्डर तुम्ही इथे पाहाल ना तर मीडियम बॉर्डर कॉन्सेप्ट आहे आणि त्याच्यामध्ये ना आपण म्हणू शकतो की सिक्वेन्सचे काम करण्यात आलेलं आहे, जेणेकरून छान असा लुक याचाही क्रिएट होत असतो. आणि पाहूया याचा सेकंड कलर इथे कशा प्रकारचा आहे. तर हाफ अँड हाफ कॉन्सेप्टमध्ये आहे, म्हणजे आपण ज्याला पाटली पदर कॉन्सेप्ट म्हणू शकतो. तर कॉन्ट्रास्ट कलर ब्लू आणि ऑरेंज घेण्यात आलेला आहे. आता याची जी पाटली आहे ना ती अपर बॉडी याची प्लेन ठेवण्यात आलेली आहे आणि लोअर बॉडीमध्ये 1 2 3 4 4 बॉर्डरचा कॉन्सेप्ट ठेवण्यात आलेला आहे. त्यामध्ये ही जी रनिंग बॉर्डर आहे ती, नंतर याच्यामध्ये एक कोडिंग बॉर्डर देण्यात आलेली आहे, नंतर सिक्वेन्स बॉर्डर आणि नंतर ही एम्ब्रॉयड बॉर्डर देण्यात आलेली आहे, जेणेकरून याचा जो आपण म्हणतो ना पाटलीचा भाग आहे ना तो छान असा खुलून दिसत असतो. तर लुक वाईज आहे ना एकदम 100% मार्जिनेबल वस्तू. ही वस्तू तुम्ही तुमच्याजवळ मेंटेन करू शकता तुमच्या बिझनेसमध्ये. आता जरुरी नाही आहे की तुम्हाला जर बिझनेस सुरू करायचा आहे तर तो बिझनेस तुम्ही शॉपहूनच करा किंवा पर्टिक्युलर तुम्हाला छान असं मोठं दुकान हवं आहे, नाही. जर तुम्हाला सुरुवात करायची आहे तर तुम्ही घरूनही करू शकता. फक्त 15 ते 20 हजार रुपये इन्व्हेस्ट करा सुरुवातीला आणि तुमच्याजवळ व्हेरायटी मेंटेन ठेवा. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम की आम्हाला ओनली साड्याच घ्याव्या लागतील, तर नाही, तुम्ही थोड्या थोड्या वस्तू सगळ्या ठेवू शकतात. 10,000ची साडी, 5,000ची कुर्ती, 5,000चा तुम्ही मेन्सवेअर किंवा किड्सवेअर ठेवू शकतात. अजून सिल्क साडी, कॉटन साडी अशा वेगवेगळ्या प्रकाराच्या तुम्ही 10, 20, 25 हजाराचा बजेट ठेवा आणि त्यामध्ये सुरू करा. तशाच प्रकारे तुम्ही जर शॉपहून तुमचा बिझनेस सुरू करत आहात तर तुम्ही 1 ते 1.5 लाख रुपये इन्व्हेस्ट करा आणि त्या अमाऊंटमध्ये तुम्ही काय करू शकतात, सगळ्या प्रकारचे जे ट्रेंडिंग व्हेरायटी असतात ना, आजकाल कसं चालू आहे, दोन प्रकारचे कस्टमर आहेत. आता कस्टमरचाही आपण 4 कॅटेगरी करू शकतो. तर ती कॅटेगरी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये समजवलेली आहे, पण जर तुम्ही तो व्हिडिओ अजून नाही पाहिला तर तुम्हाला रिपीट सांगते की 4 प्रकारचे कस्टमर असतात. Low budget customer, medium budget customer, sophisticated customer आणि अल्ट्रा रिच कस्टमर. आता हे 4 प्रकारचे कस्टमर तुमच्याजवळ येत असतात. आता तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्ही कोणत्या प्रकारच्या कस्टमरला कव्हर करणार आहेत. आता तुम्हाला जर लो बजेट कस्टमरला कव्हर करायचं आहे तर तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी दोघांवर ध्यान द्यावं लागेल, म्हणजे की तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये चांगली चांगली क्वालिटी सेल करावी लागेल. तशाच प्रकारे तुम्ही अल्ट्रा रिच कस्टमर जर तुमच्याजवळ येत असतील, आता याचं मी एक्झाम्पल देते. तुम्ही खूपदा ऐकलं असेल की कोणी लग्नामध्ये 2 लाखाचा लेहंगा घेतला, 5 लाखाचा लेहंगा घेतला, अरे 10 लाखाचा लेहंगा घेतला, पण एवढा महाग लेहंगा असतो, लेहंगा घागरा जो नवरीचा घागरा असतो ना, ब्रायडल लेहंगा, एवढा महाग असतो का? तर नाही मित्रांनो, ती एवढी हो मान्य करते, त्याची खूप चांगली क्वालिटी आहे, जरकन छान आहे, फॅब्रिक छान आहे, वेल्वेट छान आहे, जोही कपडा आहे तो खूप छान आहे आणि त्याच्यावर छान प्रकारचं काम करण्यात आलेलं आहे. पण त्याच्यापेक्षाही जास्त त्यामध्ये असते मार्जिन. हो, 100% मार्जिन त्यामध्ये ॲड केलेली असते, त्याच्यामुळे वस्तू एवढी महाग होते. आणि ते जे लेहंगावाले कस्टमर आहेत ना, ते अल्ट्रा रिच कस्टमर कॅटेगरीमध्ये येत असतात. तसंच मीडियम बजेट कस्टमर आणि सफोस्टिकेटेड कस्टमर असतात. तर ह्या सगळ्यांना मी एक एक करून यावर डिटेल व्हिडिओ बनवेल. जर तुम्हाला तो पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटद्वारे मला जरूर कळवा. चला आज तर आपण पर्टिक्युलर गोष्ट करूया साडीची. तर पाहूया नेक्स्ट साडी, जी पर्सनली मला तर खूप आवडत आहे, कारण की ही नेट बेसवर आहे. आता याचं कारण असं आहे, पहिले तर ह्या नेटविषयी सांगते की हा जो नेट इथे वापरण्यात आलेला आहे ना, हा डायमंड नेट वापरण्यात आलेला आहे. आता नेटच्या कॅटेगरीमध्ये हा डायमंड जे नेट जो असतो ना, तो चांगल्या क्वालिटीचा असतो, सर्वात उत्तम क्वालिटीचा नेट असतो, तो ताणल्यावरही फाटत नाही. तुम्ही इथे पाहतायत मी छान ताणत आहे याचा पूर्ण जोर लावून, तोही फाटत नाही आहे. आणि याची बॉर्डर तुम्ही पहा मित्रांनो, एकदम रेशमच्या धाग्याची एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे, ज्याच्याने याच्या एम्ब्रॉयडरीमध्येही एक छान असा सिल्की लुक मिळतोय, शायनी लुक मिळत आहे. आणि बॉर्डर तुम्ही पहा तर सी बॉर्डर देण्यात आलेली आहे आणि याच्या टोन टू टोन धाग्याचा जाल कॉन्सेप्ट रेडी करण्यात आलेला आहे. तर ही साडी खूप छान आहे, मला पर्सनली खूप आवडत आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम तुम्ही याची प्राइस का मेन्शन नाही करत आहेत व्हिडिओमध्ये, तर याचं मुख्य कारण असं आहे की जर मी लाईव्ह व्हिडिओमध्ये याची प्राइस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला प्राइस जाणून घ्यायची आहे किंवा तुम्हाला कलर चार्ट पाहिजे आहे, कोणत्याही वस्तूची तुम्हाला गायडन्स पाहिजे आहे, तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करून ते जाणून घेऊ शकतात. तर चला जाऊया मित्रांनो सरळ आपल्या नेक्स्ट साडीकडे, आणि ती म्हणजे हा छान असा फॅब्रिक याचा खूप छान आहे आणि एकदम सिंपल सोबर वस्तू आहे, यामध्ये हेवी वर्क नाही करण्यात आलेला आहे. चला तुम्हाला दाखवते. हे पहा, आहे ना एकदम I catching वस्तू, डोळ्यांना अशी एकाच नजरमध्ये पटणारी वस्तू आहे आणि त्याच प्रकारे मार्जिन वाईज ही आहे. ही वस्तू अशी आहे जी तुम्ही तुमच्या शॉपच्या मॅनिक्विनमध्ये लावू शकतात. आणि आपण म्हणतो ना की दुकानात एखादी वस्तू जर अशी असते ती पर्सनली आपल्याला आवडत असते आणि ही त्यामधून एक वस्तू आहे. तर यामध्येही तुम्ही इन्व्हेस्ट करू शकतात. यामध्येही तुम्हाला 4चा, 6चा, 8चा कलर चार्ट असतो, तो तुम्हाला पाहायचा असेल डायरेक्ट तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. आता ही जी पर्टिक्युलर वस्तू आहे ना, हा तुम्हाला सणा बेसवर देत आहे, सणा सिल्क बेसवर आहे. तर मित्रांनो आपण जर याच्या बॉर्डरची इथे गोष्ट करूया तर खूप छान अशी बॉर्डर आहे, ब्रॉड बॉर्डर कॉन्सेप्ट इथे ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही इथे पहा, याची जी फ्रंट बॉर्डर आहे ना तिथे दोन प्रकाराचा लुक क्रिएट करण्यात आलेला आहे. छान असा झालरचाही इथे लुक देण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारच्या वस्तूमध्ये तुम्ही छान अशी मार्जिन ॲड करू शकता. बिझनेस ग्रो करायचा आहे आमच्याशी जोडून तुम्ही करू शकता. अजमेरा फॅशनला जॉईन करण्याचे तुमचे खूप सगळे फायदे आहेत. पहिले, आम्ही फर्स्ट मॅन्युफॅक्चर आहे जे सरळ सरळ एक रिटेलरला या सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करतो. दुसरं, तुम्हाला आमच्या इथे तुमच्या लँग्वेजचे सेल्समॅन मिळतात, म्हणजे आपली मायबोली मराठी आहे, आपण मराठीत बात करतो, पण त्याशिवाय आपल्याजवळ खूप सगळे ऑल ओव्हर इंडियाच्या टेस्ट आहे आणि त्या अकॉर्डिंग वेगवेगळ्या प्रकारचे लँग्वेजचे कस्टमर येत असतात.
तर दरेकला त्यांच्या भाषेमध्ये समजवण्यासाठी दरेक लँग्वेजचे सेल्समॅन असतात. तमिळ, तेलुगू, कन्नडा, मलयाळम, मराठी, Gujarati, पंजाबी, सिंधी, मारवाडी, बेंगॉली. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्लस पॉईंट मिळतो. दुसरं, तुम्हाला आमच्या इथे कमीत कमी भावामध्ये वस्तू मिळतात. आणि सगळ्यात छान म्हणजे जर तुम्हाला पर्सनली ajmera fashion यायचं आहे तर तुमच्यासाठी चांगला आहे, प्लस पॉईंट आहे. पण जर तुमच्यासाठी येणं पॉसिबल नाही आहे तर तुम्ही घरी बसूनही ऑर्डर करू शकतात ऑनलाईन. त्याच्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. तर I hope तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला आहे. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.